vasai विरारमधील अनियमित बांधकामावर कारवाईसाठी नवे आयुक्त सक्रिय झाले आहेत. बांधकाम परवानगी देताना नियमाचा भंग झाल्याचे उघड झाल्यानंतर vasaivirar महानगरपालिकेने पुन्हा एकदा निर्णायक पाऊल उचलले आहे. vasaiच्या चोबरे रस्त्यावरील पापडी परिसरातील रिलायबल होम्स या इमारतीला दिलेली बांधकाम परवानगी रद्द करण्यात आली आहे. विकसकांनी पालिकेकडून मंजूर परवानगीतील अटी व शर्तींची पूर्तता न केल्यानं ही कारवाई करण्यात आल्याची अधिकृत माहिती पालिकेने दिली आहे. या प्रकरणात नगररचना विभागाचे माजी उपसंचालक YS Reddy आणि माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्यावर आर्थिक फायद्यासाठी अधिकाराचा गैरवापर करून नियमबाह्य पद्धतीने सीसी मंजूर केल्याचा आरोप आहे. महानगरपालिकेच्या इतिहासात हे दुसऱ्यांदा घडले आहे की एका इमारतीची सीसी थेट रद्द करण्यात आली आहे. यापूर्वीही बांधकाम घोटाळ्याशी संबंधित दुसऱ्या एका प्रकरणात अशीच कारवाई झाली होती. त्यामुळे शहरातील अनियमित बांधकामावर आता कठोर भूमिका घेतल्याचं स्पष्ट होत आहे. तक्रारदारांनी या प्रकरणात गंभीर आरोप करताना सांगितले की आर्थिक फायद्यासाठी अधिकाऱ्यांनी अधिकारांचा गैरवापर केला. तसेच या संपूर्ण प्रक्रियेत संलग्न असलेल्या आर्किटेक्टवर मात्र कारवाई झाली नाही. याबाबत आता शंका उपस्थित होत आहे. बांधकाम भ्रष्टाचाराच्या मुळाशी जाऊन चौकशी करून जबाबदारांवर कडक कारवाई करण्याची मागणीही होत आहे. तर या प्रकरणी संबंधित बांधकाम व्यावसायिकाने हा टेक्निकल इश्यू असल्याचं सांगत आपण नियमांची पूर्तता करून नव्याने सीसीची मागणी करणार असल्याचं सांगितलंय. vasaivirar महानगरपालिकेच्या नव्या आयुक्तांनी घेतलेला हा निर्णय बांधकाम क्षेत्रातील बेकायदेशीर कारवायांवर अंकुश ठेवण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा ठरतो आहे. या कारवाईमुळे नगररचना विभागातील भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार उघडकीस येण्यास सुरुवात झाली असून यात आर्किटेक्टवरही कारवाई करण्याची मागणी होत आहे. पुढील काही दिवसात आणखी धडक कारवाया होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
रिलायबलला मला समजलं का आज 10 वर्षा 15 वर्षापासून त्याला घरपट्टी नाही लागलेली आहे. मग मला डाऊट आला का जेव्हा याला घरपट्टी नाही, याला ओसी नाही आली, मग रेड्डी साहेबांनी सीसी याला दिली कशी? त्या डाऊटप्रमाणे मी माहिती पत्रव्यवहार केले. पत्रव्यवहार मला समजलं का याला 3 महिन्याच्या कंडिशनवर रेड्डी साहेबांनी सीसी दिली होती आणि त्याच्यामध्ये 4 का 5 मालक आहेत, एखादं मॅटर कोर्टात चालू आहे. पण याला कोणा अशी टंपशी दिलेली का बा तुम्ही हे 7-12 तुमच्या नावाचे वेगवेगळे केले तर तुमची शिशीला मान्यता राहील. पण त्या लोकांनी तसे 7-12 वेगवेगळे न केल्यामुळे त्यांची शिशी ती रद्द झालेली आहे. आणि हे बांधणारे अबरार अनवर पटेल उर्फ बाबा जमील हे अनवर पटेलची पोरं आहेत आणि ह्या लोकांनी बऱ्याचशा लोकांचे बुकिंगा घेतलेल्या आहेत, 2-2 लाख 1-1 लाख करून लोकांची फसवणूक केलेली आहे. त्या फसवणूकसाठी मला आता पोलीस स्टेशनला पण जाणं आहे. वर घेऊनच ज्याला ओशी नाही, पहिले बिल पहिले तर ओशी घ्यायला पाहिजे ना. एकच सर्वे नंबरमध्ये रिलायबल आहे, त्यांनी कधी बघितलं नाही का बाबा रिलायबलला आपण ओशी नाही दिले, मग याला शिशी कशी द्यायची? हे सिरा सीधा पैशाच्या टेबल खालीचा व्यवहार झालेला आहे. आणि ते रेड्डी साहेब जे आहेत त्या आज एडीच्या रडावर आहेत, अनिल कुमार पवार एडीच्या रडावरच आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखलच झाले. कारण लोक गरीब आहेत, फसतात. आज 17 लोकं मेली, विरारला 41 बिल्डिंग पाडल्या आणि रमाबाई बिल्डिंग जी पडली त्याच्यात 17 लोकं मेली, त्याला जबाबदार कोण?
टेक्निकल इश्यू है, कि हमको सात बारह पे हमारा नाम लेना था, पर किसी वजह से हम नहीं ले पाए. ऐसा नहीं कि हमने कोशिश नहीं की. ये जो पेपर है जो हमने एप्लीकेशन की है तहसीलदार को, तलाटी को, समझे. और हो सकता है हफ्ते या 10 दिन के अंदर हमारा नाम सात बारह पे चढ़ जाएगा, तो सीसी जो कैंसिल हुई है वापस से रिवोक हो जाएंगी. सर जी, रेड्डी तो अभी चले गए हैं, अभी भी फायर वाले हैं, फायर वाले ने उसकी एनओसी दे चुके हैं. उन्होंने पूरा सर्वे करने के बाद ही एनओसी दी है.